पिंपळनेर बंद प्रकरणी नवापूर तालुका कडकडीत बंद. पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर झालेल्या सामूहिक अत्याचार प्रकरणी नवापूर तालुका कडकडीत बंदमुळे आदिवासी संघटनेकडून पुकारण्यात आलेल्या बंदला व्यापाऱ्यांनी बंद पाडून अमानुष घटनेच्या निषेधार्थ पूर्ण पाठिंबा दिला. नवापूर तहसीलदार यांना बंदविषयी निवेदन देऊन नवापूरसह विसरवाडी, चिंचपाडा, खांडबारा या ठिकाणी देखील बंद पाडण्याचे आवाहन नवापूर तालुका आदिवासी उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. सकाळपासूनच कडकडीत बंद पाडण्यात आला. व्यापारी तसेच लहान मोठे विक्रेत्यांनी आपापली दुकाने बंद ठेवली होती. या बंद दरम्यान कोठेही अनुचित प्रकार घडला नाही. अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी घोषणा देऊन खांडबाऱ्यात जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश गावित, आदिवासी महासंघ जिल्हाध्यक्ष संतोष गावित, राजू शेठ अग्रवाल, शैलेश गावित, महिला जिल्हाध्यक्ष सविता जयस्वाल, ग्रामपंचायत सदस्य तारकेश्वरी नाईक तसेच आदिवासी समाज कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
दोन तीन दोन तीन दिवसापूर्वी पिंपळनेर येथील पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर झालेल्या अत्याचाराविरोधात आज आम्ही खांडबारा ग्रामस्थ तसेच सर्व आदिवासी समाज त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये खांडबारा बंदची हाक दिली होती आणि आम्हाला संपूर्ण गावाने, संपूर्ण व्यापारी बंधूंनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आज आमचं खांडबारा गाव हे कडकडीत बंद आहे. आम्ही शासनाला अशी विनंती करू इच्छितो की की त्यांनी या अन्यायाच्या विरोधात, या अत्याचाराच्या विरोधात त्या आरोपींना कडक शासन करावे, जास्तीत जास्त त्यांना शिक्षा मिळावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालून लवकरात लवकर याचा निर्णय व्हावा असं मी आज आदिवासी समाजाच्या वतीने शासनाला विनंती करतो.
सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी पिंपळनेर येथे नवापूर तालुक्यातील उंबर्डी येथे एका महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज आम्ही खांडबारा येथील सर्व स समाज बांधव एकत्र होऊन या घटनेचा निषेध करीत आहोत. ही घटना अत्यंत अमानवीय असून या घटनेत दोषी आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की यांनी हा कोर्ट स हे मॅटर फास्ट ट्रॅकमध्ये चालवून या घटनेला गतिशील बनवून आरोपींना शिक्षा द्यावी. त्यानंतर मी पिंपळनेर येथील पोलीस प्रशासनालाही पोलीस प्रशासनालाही सांग त्यांचे धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी सदरील घटनेचे गां गांभीर्य लक्षात घेऊन एक तासामध्ये आरोपींना पकडून त्यांना जेरबंद केलं. आणि या ही घटना असं नाही की ह्या घटना आपण जेव्हा घडतो त्याच टायमाला एकत्र येतो, निषेध करतो. अशा अमानवीय घटनांवर आपण कायमस्वरूपी प्रशासनाला निवेदन करून एक कठोर कायदा निर्माण करून आरोपींना लवकरात लवकर शिक्षा देण्यासाठी एक तरतूद निर्माण करावी अशी मी विनंती करते.
आपण एक महिला आहो, आपण महिला म्हणून एका महिलावर अत्याचार झालेला आहे, काय सांगाल?
महिला बऱ्याच वेळा असं वाटतं की महिला दुर्बल आहे. मला नाही वाटत ती महिला साडे अकराला गेली की ती दुर्बल असेल, पण त्यावेळेस ती एकटी असल्यामुळे कदाचित ती कमजोर पडली असेल किंवा तिच्या मुलाला जीवाला धोका नसेल म्हणून निर्माण होईल म्हणून तिने विरोधी केला नसेल. पण मला नाही वाटत की महिलांनी दुर्बल असतील, पण अशा घटना त्या घटनेचा वेळ हा म्हणजे निर्जन असल्यामुळे, तिथं कोणी नसल्यामुळे हा अत्याचार झालेला आहे.
नवापूर तालुक्यातील <clears throat> उंबर्डी गावात गावातील एका आमच्या बहिणीवरती सत्तावीस मे रोजी पिंपळनेर येथे सामूहिक अत्याचार झाला. त्या संदर्भात नवापूर तालुक्यातील निश्चि नवापूर तालुक्यात संपूर्ण आदिवासी समाजाने निषेधमधून आपला नवापूर तालुका हा श शंभर टक्के बंद केलेला आहे. तर शासनाला आम्हाला शासनाला विनंती आहे की हे दोन निरा जे आरोपी आहे यांना कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून याच्या पुढे कोणतीही घटना होऊ नये. यांना कठोर शिक्षा म्हणजे यांना फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून यापुढे कोणतीही घटना होऊ नये. आणि आमच्या ताईला आम्ही सांगू इच्छितो की संपूर्ण आदिवासी समाज हा तुम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीशी आहे. समस्त आदिवासी समाज आणि खांडबारातले सगळे ग्रामस्थ तुमच्या ताई पाठीशी राहू जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत.
मी संतोष गावित, आदिवासी महासंघाचा जिल्हाध्यक्ष. अ, दिनांक सत्तावीस पाच अ, रोजी पिंपळनेर बस स्थानकावर रात्री एक अ, उंबर्डी उंबर्डी येथील एक महिला आपल्या चिमुकल्यासह सटाणा येथे रोजगारानिमित्त जात असताना रात्री दहा वाजेला सुमारे अ, अ, दहा वाजता दोन पिकअप चालकांनी तिच्यावर अति अतिप्रसंग केला व तिने आरडाओरड केली. तिच्या मुलाला मारहाण करून तिला एका बाजूला घेऊन जाऊन तिच्यावरती अमानवी कृत्य करण्यात आले. त्या महिलेने हिंमत करून पोलीस स्टेशनमध्ये दाद मागितली. पोलीस लोकांनी तत्काळ आरोपींना अटक केली. तिने जशी हिंमत दाखवली पोलिसात जाऊन, त्याप्रमाणे आज समाजाचे एक कर्तव्य आहे की समाजाने आज तिच्यासाठी या झालेल्या कृत्याबद्दल आवाज उठवायला पाहिजे. त्यानिमित्त त्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. तरी सदर आरोपींना कठोर कारवाई करण्यात ही आमची विनंती.
आज दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी विसरवाडी पूर्ण शंभर टक्के बंद आहे. आदिवासी समाजाच्या महिलेवर बलात्कार झाला आहे पिंपळनेर येथे. त्याच्या जाहीर आमच्या विसरवाडी शिवसेनेतर्फे जाहीर निषेध आहे. संपूर्ण गाव शंभर टक्के आज बंद ठेवण्यात आला आहे. आदिवासी महिलेवर झालेला बलात्कार, जे आरोपी जेरबंद आहेत त्यांना फाशीची शिक्षा मिळावी ही आमची विसरवाडीकरांची व विसरवाडी शिवसेनेकरांची मागणी आहे. मी स्वतः गणेश चौधरी, तालुका उपप्रमुख गणेश चौधरी बोलत आहे.